नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24. बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
शेतकऱ्याकडून 10 हजाराची लाच, भूमी अभिलेखाचा कर्मचारी एसीबीच्या जाळ्यात. शेतकऱ्याकडून 10 हजाराची लाच घेताना पाथर्डी येथील उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयातील निमतानदाराला नगर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले. संजय भीमराव मनवरे, वय 56, राहणार भगवान नगर, पाथर्डी असे पकडलेल्या निमतानदाराचे नाव आहे. त्याच्या विरोधात पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पाथर्डी तालुक्यातील कासार पिंपळगाव येथील शेतकऱ्याच्या शेतजमिनीच्या झालेल्या मोजणीचा अहवाल व नकाशा न्यायालयात सादर करण्याकरिता संजय मनवरे याने लाच मागणी केल्याची तक्रार शेतकऱ्याने नगर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे केली होती. सदर लाच मागणी तक्रारीच्या अनुषंगाने लाचलुचपत विभागाने 18 सप्टेंबर रोजी लाच मागणी पडताळणी केली असता संजय मनवरे याने तक्रारदाराकडे पंचांसमक्ष 25 ते 30 हजार रुपये लाचेची मागणी करून पहिला हप्ता 10,000 रुपये स्वीकारण्याचे निष्पन्न झाले होते. दरम्यान लाचलुचपत विभागाने 3 ऑक्टोबर रोजी सापळा लावून संजय मनवरे याला तक्रारदाराकडून 10 हजाराची लाच घेताना रंगेहात पकडले. सदरची कारवाई लाचलुचपत विभागाच्या पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा घारगे वालावलकर तसेच पोलीस उपअधीक्षक अजित त्रिपुटे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार चंद्रकांत काळे, उमेश मोरे, बाबासाहेब कराड, रवींद्र निमसे, दशरथ लाड यांच्या पथकाने केली आहे.